नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात भटकंती न संपणारा प्रवास आणि मी आहे राजेंद्र विष्णू चव्हाण. ॲक्च्युली दोन ते तीन महिने झाले जवळजवळ मी कोणताही नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर आणला नाही आणि आज आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस, म्हणजे इंग्रजी नूतन वर्षाची आज सुरुवात होते. म्हटलं या निमित्ताने आपण ganpati बाप्पाचं दर्शन घेऊया. कोकण आणि ganpati bappa यांचं एकदम घनिष्ठ आणि असं वेगळंच एक नातं आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. तर हे नूतन वर्षाच्या निमित्ताने मी आलो आहे गुहागरला. guhagar आहे कोकणमध्ये आणि गुहागरमध्ये हेदवीचं एक ganpati म्हणून खूप प्रसिद्ध असं ganpati मंदिर आहे. तर आपण आज त्या हेदवीच्या मंदिरामध्ये जाऊन ganpati बाप्पाचं दर्शन घेऊन या नूतन वर्षाची सुरुवात करूया. आणि हा व्हिडिओ चालू असताना ह्या गणपतीच्या ganpati बाप्पाच्या मूर्तीबद्दल, या मंदिराबद्दल जी काही माहिती मला मिळाली ती सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर सुरू करूया आपण आजचा हा व्हिडिओ. निसर्गाने मुक्त हस्ताने उधळण केलेल्या guhagar तालुक्यातील hedavi हे गाव मुंबईपासून साधारण दोनशे नव्वद किलोमीटर अंतरावरती आहे. गुहागरकडून तवसाळकडे जाणाऱ्या रस्त्यावर म्हणजेच सागरी महामार्गावर hedavi गावानंतर दगडी बांधकाम केलेलं गणेश मंदिर दिसतं. हे म्हणजे हेदवीचं दशभुज गणेश मंदिर. गुहागरकडून येताना hedavi गावात शिरल्यावर डाव्या हाताला दगडी तटबंदीने वेढलेले उंच टेकडीवर वसलेले हे श्री गणेशाचे मंदिर आपल्या नजरेस पडते. वर चढून जाण्यासाठी पायऱ्या असून थेट मंदिरापर्यंत गाडी रस्ताही तयार करण्यात आलेला आहे. मंदिर परिसरासमोरच वाहने पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पायऱ्या चढून देखील आपण थेट मंदिरापर्यंत पोहोचू शकतो. हे मंदिर पेशवेकालीन असावे आणि माधवराव पेशव्यांच्या काळात ते बांधले गेले असावे असा कयास आहे. केळकर स्वामी नामक गणेश भक्त गृहस्थांनी पेशव्यांच्या कृपेने हे मंदिर उभारले. मंदिरासमोर अतिशय सुंदर अशी दगडी दीपमाळ आहे. सभामंडपात जय विजय द्वारपाल रूपात दिसतात, तेथेच केळकर स्वामींच्या पादुकाही आपल्याला पाहायला मिळतात.
हिरव्यागार जंगलात टेकडीवर बांधलेले एक सुंदर मंदिर बुद्धीचा स्वामी गणेशाची येथे स्थापना केलेली आहे. मंदिराचा परिसर अतिशय प्रसन्न, आल्हाददायक आणि निसर्गाच्या सानिध्यात आहे. गर्द आमराई, शांत आणि मन प्रसन्न करणारे वातावरण, विविध फळफुलांच्या बागा यामुळे येथे येणारा भाविक हेदवीच्या दशभुज लक्ष्मी गणेश मंदिराच्या प्रेमात न पडला तर नवलच. या मंदिरातील गणेश मूर्ती दहा हातांची आहे, म्हणूनच या गणपतीला दशभुजा गणेश म्हटलं जातं. चक्र, त्रिशूल, धनुष्य, गदा, आशीर्वाद देणाऱ्या हातात महाळुंग, फळ, कमळ, पाश, नीलकमळ, दात आणि धान्यांची लोंबी अशा गोष्टी हातात दिसतात. सोंडेमध्ये अमृतकुंभ आहे. दशभुज गणेश मूर्ती सगळीकडे आढळत नाहीत. या मूर्तीची निर्मिती काश्मीरमधील पाषाण वापरून केली गेली आहे असं सांगितलं जातं. मंदिरात फोटो आणि व्हिडिओ शूट करण्यासाठी परवानगी नसल्यामुळे आतून फोटो किंवा व्हिडिओ मला काढता आले नाहीत. तरी मंदिराच्या प्रवेशद्वारापासून मला जितकं जमेल तितकं मी मंदिराच्या आतील आणि ganpati बाप्पाच्या मूर्तीचा व्हिडिओ शूट करून आपणास दाखवण्याचा हा प्रयत्न करत आहे. guhagar गावापासून अंदाजे सतरा किलोमीटर अंतरावर असलेले hedvi हे गाव प्रसिद्धीस आलं ते इथे असलेल्या दहा हातांची म्हणजेच दशभुजा गणेशाच्या सुबक आणि दुर्मिळ अशी संगमरवरी मूर्ती असलेल्या देवस्थानामुळे. नवसाला पावणाऱ्या या गणेशाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भक्त आणि पर्यटकांमुळे हा परिसर कायम गजबजलेला असतो. hedavi गावापासून जवळच वेळणेश्वर या समुद्र किनाऱ्यावर जाऊन वेळणेश्वर मंदिर आणि निसर्गाचा आविष्कारही आपल्याला पाहायचा आहे. कोकणातील अशाच भन्नाट ठिकाणांची भटकंती करण्यासाठी आमच्या भटकंती न संपणारा प्रवास या यूट्यूब चॅनलला भेट देत राहा. तर मंडळी, हेदवीच्या गणपतीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भटकंती न संपणारा प्रवास या आमच्या मराठमोळ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आज आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस, म्हणजे इंग्रज इंग्रजी नूतन वर्षाची आज सुरुवात होते. तर हे इंग्रजी नूतन वर्ष माझ्या सगळ्या सबस्क्रायबर्सना अगदी आनंदाचं भरभराटीचं जावं, ganpati बाप्पाच्या चरणी ही प्रार्थना करून हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो.
पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा, आनंदात राहा. आयुष्य खूप सुंदर आहे, फिरत राहा. धन्यवाद.